न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस महासंचालक कार्यालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौरव हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली 2 जानेवारी 2025 रोजी ते दिनांक 8 जानेवारी 2025 या कालावधीत महाराष्ट्र पोलीस दलाचा वर्धापन दिनानिमित्त पोलीस ठाणे परंडाकडून वेगवेगळे उपक्रमाचे आयोजन करून हा दिवस साजरा करण्यात आला. सदर सप्ताहात पोलीस ठाणे परंडा अधिकारी व कर्मचारी यांच्याकडून शाळा तसेच महाविद्यालयास भेटी देऊन पोलीस विभागाची माहिती देण्यात आली. तसेच महिला व मुलींच्या स्वसंरक्षण तसेच महिलांवर होणारे अत्याचार याविषयी माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे परंडा शहरात वर्धापन दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढून सामाजिक सुरक्षा तसेच वाहतूक सुरक्षा, वाहतुकीचे नियम व सुरक्षित वाहतूक याविषयी जनजागृती करण्यात आली. 7 जानेवारी 2025 रोजी शालेय विद्यार्थी यांचे पोलीस ठाण्यास भेटीचे आयोजन व शस्त्र प्रदर्शन करण्याचे नियोजन करण्यात आले. ग्लोबल एज्युकेशनल इन्स्टिट्यूट प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा परंडा व शिवाजी महाविद्यालय परंडा येथील 200 ते 225 विद्यार्थी व शिक्षक यांनी पोलीस ठाण्यास भेट देऊन पोलीस स्टेशनच्या कामकाजाची माहिती घेतली. सदरवेळी प्रभारी अधिकारी विनोद इज्जपवार, पोलीस निरीक्षक पोस्टे परंडा यांनी पोलीस दलाचा इतिहास व पोलीस ठाण्याचे कामकाज याची माहिती देऊन पोलीस हे पोलीस दादा, पोलीस काका असून न घाबरता पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे यांनी सायबर गुन्हे याबाबत सविस्तर माहिती दिली, तर पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब खरात यांनी महिलावरील अत्याचार विरुद्ध गुन्हेविषयक माहिती देऊन तरुण मुलामुलींनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी पोलीस ठाणे परंडा येथील सर्व अधिकारी व अंमलदार यांनी परिश्रम घेतले. त्याचबरोबर शिवाजी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक लोखंडे, ग्लोबल एज्युकेशनल इन्स्टिट्यूट प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा परंडाचे संस्थापक गोरख मोरजकर व सचिव तथा मुख्याध्यापिका आशाताई मोरजकर यांनी पोलीस दलाकडून करण्यात येत असलेल्या कार्याबद्दल आत्मीयता व्यक्त केली. तसेच खाकी वर्दीतील आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे विनोद इज्जपवार असे संबोधून महाराष्ट्र पोलीस दलाचे आभार मानले.
नाही किंवा जे तुम्हाला फुकट काहीतरी देतो म्हणतात, बऱ्याचदा ते लोन देतो म्हणतात, बक्षीस देतो म्हणून दाखवतात, तर अशा वेबसाईटवर जायचं नाही. कुणीही तुम्हाला फुकट काही देत नसतं किंवा फुकट दाखवत नसतं. जर तुम्हाला ते फुकट पिक्चर दाखवत असतील तर थिएटरमध्ये 300-500 रुपये तिकीट ठेवायची गरज नसते त्यांना, बरोबर आहे. किंवा तुम्हाला कधी ते 2000 रुपयाचं, 5000 रुपयाचं बक्षीस द्यायला इतके काय त्यांना झाडाला पैसे लागलेले आहेत का?
अजून एक दुसरी गोष्ट, तुम्ही फोटो काढता, वेगवेगळ्या सोशल मीडिया साईटवरती टाकता, फेसबुकवर टाकता, व्हॉट्सअप स्टेटसला ठेवता, बाकी अजून कुठेही इंस्टाग्रामला ठेवता. तर ह्या गोष्टी शक्यतो करायच्या नाहीत. थोडासा मोह असतो, प्रत्येकाला वाटतं की आपण सर्वांना चांगलं दिसावं. ठीक आहे, ज्याला चांगलं वाटतं त्यांनी बघावं समक्ष, आपण त्याला दाखवायची काही गरज नाही. का गरज नाही? तर एखादा व्यक्ती, अनोळखी व्यक्ती डाउनलोड करतो आणि त्याचा गैरवापर करतो. फोटो मॉर्फिंग करतात, एक खाली शरीर वेगळंच कुठलं तरी जोडतात, वरती चेहरा तुमचा असतो आणि तुमची बदनामी करतात, तुमच्याकडून पैसे मागतात, खंडणी मागतात आणि समजा तुम्ही नाहीच दिले तर तुमच्या नातेवाईकात किंवा तुमच्या इतर दुसऱ्या कोणा मित्रमैत्रीण ते फोटो व्हायरल करतात. मग ह्या गोष्टींची आपण काळजी घ्यायची आहे की आपण स्वतःला सुरक्षित, थोड्याशा आमिषाला बळी पडायचं आहे. तर माझ्या आपल्या सर्वांना विनंती आहे की सायबर फ्रॉडचे असे काही प्रकार आहेत तर ह्यापासून आपण स्वतः बचाव करायचा. त्याच्यानंतर तुम्ही पोलीस कंप्लेंट कराल, पोलीस कंप्लेंट होईल, आम्ही शोध लावू, त्या आरोपीला शिक्षाही होईल, पण तोपर्यंत जे तुमचे नुकसान होणार आहे, बदनामी होणार आहे, आर्थिक नुकसान होणार आहे, हे कधीही भरून निघणार नसतं. म्हणून आपण अगोदरच काळजी घेऊन सजग राहिलेलं कधीही चांगलं असतं. तर आपण कुठलेही फोटो कुठल्याही वेबसाईटवर टाकताना किंवा काही व्यवहार करताना, कुठलीही गोष्ट डाउनलोड करताना आपण त्याचा काळजीपूर्वक विचार करायचा आहे. तर ठीक आहे, याच्यानंतर अजून बऱ्याचदा चुकून आपल्याकडून आपला एखादा गुन्हा घडला, आपल्याला माहीत नाही, तर त्याच्यानंतर काय करावं? तर त्याच्यानंतर घाबरून जायचं नाही, एकदम असं व्हायबल व्हायचं नाही. जर आता शासनाचे नॅशनल क्राईम पोर्टलला वेबसाईट आहे, त्याच्यावरती जायचं तुम्ही, त्याच्यावरती ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर करायची. 1930 नंबर नावाचा नंबर आहे जो सायबर क्राईमच्या संदर्भात आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. नंतर नॅशनल क्राईम पोर्टल आहे, त्याच्यावरती जाऊन तुमची ऑनलाईन कंप्लेंट करू शकता आणि ती पोलीस स्टेशनलाही तात्काळ येऊ शकता. जर तुमचा फायनान्शियल फ्रॉड झालेला आहे तर तुम्ही जितक्या लवकर आमच्याजवळ येता किंवा त्या ऑनलाईन वेबसाईटवरती तुमची कंप्लेंट रजिस्टर करता तर तितका जास्तीत जास्त तुमचा फायदा होतो. तुमचे समजा पैसे गेलेले आहेत, ते ज्याच्या खात्यावर गेलेले आहेत ते पटकन तिथं ब्लॉक केले जातात आणि ते पैसे तुम्हाला परत मिळायचे चान्सेस वाढतात. जितका तुम्ही उशीर कराल तितके तुमचे पैसे जास्त जातात आणि एकदा गेल्यानंतर ते जे बनावट अकाउंट असतात तर ते त्याचं काहीच मिळत नाही परत, पण पैसे त्या खात्यावरती आहेत तर तोपर्यंत आपण रिकवर करू शकतो. दुसरी गोष्ट अजून काय की समजा तुमचे फोटो किंवा काय असं त्याचा गैरवापर झाला तरीसुद्धा तुम्ही पोलीस स्टेशनला यायचं आहे. स्वतः एकदम नैराश्यात बसायचं नाही किंवा परस्पर तिकडे काही चुकीचा विचार करायचा नाही किंवा लोकांची बदनामी करतील आता मी काय करू असं मानसिक ताणतणाव घ्यायचे नाहीत. पोलीस स्टेशनला यायचं, तुमची कंप्लेंट घेऊ आपण, त्याच्यानंतर ते फोटो वगैरे त्या वेबसाईटवरून काढून टाकायचे वगैरे जे काय प्रोसिजर असते त्याप्रमाणे आपली होऊन जाते ते. तर अशा परिस्थितीत एकदम टोकाचा विचार करायचा नाही. तर माझी विनंती आहे की आपण सर्वांनी ह्या गोष्टी समजून घ्या. आपले सहकारी, नातेवाईक, आई वडील ह्यांनाही सांगा की फायनान्शियल फ्रॉड कशा प्रकारचे होत असतात, त्याबाबत आपण काय काळजी घ्यायला पाहिजे आणि झालं तर आपण काय करायला पाहिजे.
तर मी एवढे माझ्या दोन शब्दाचं मार्गदर्शन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, KAYDA NEWS, परंडा.